नमस्कार यूट्यूब फॅमिली. आता सोलापूरला उतरले मी. बस वगैरे म्हणजे बहीण वगैरे गेले. आता मी ट्रेन पकडले आणि दुपारचं दीड वाजता ट्रेन होतं. त्यानंतर मी दोन वाजता निघालं ट्रेन आणि ट्रेनमध्ये बसून मी मस्त थंडगार वातावरणामध्ये पप्पा वगैरे सोडायला आलते, पप्पा, मामा, बहीण वगैरे. मग त्यानंतर मी ट्रेन पप्पा पकडले होते जागा. मग जागा पकडून मस्त खिडकीच्या ठिकाणी जागा पकडले होते आणि खिडकीच्या ठिकाणी मला खास बसायचं होतं, कारण मला थंडगार वातावरणाचा आनंद घ्यायचा होता आणि पावसाचा खूप आनंद घ्यायचा होता, कारण पुण्यामध्ये पावसाचा आनंद घेता येत नाही, कारण तिथला आनंद वेगळं आणि गोष्टच वेगळं आहे. आणि बघा, लोकल म्हणजे जर्नलमध्ये जर गेलात तर तुम्ही असे पश्चाताप होणार, कारण जर्नलमध्ये जायचंच चुकून जाऊ नाही. आणि एवढ्या गर्दीमध्ये मैत्रिणी मात्र हात सोडलेले नाही आणि नवीन मैत्रिणी झालते ते तर माहिती नाही आहे. बाजूवाली बसलेली ताई मला सीट वगैरे पकडले होती आणि हे मुंबईला जाणार होते आणि त्यांचं पण व्हिडिओ बनवले, कारण त्यांनी लहान मुली मुलगीला घेऊन ट्रेनवरती चढले होते आणि त्यांना आम्ही जागाच दिलतो, त्यासाठी त्यांच्यासोबतच आम्ही बोलत बोलत निघालो. आणि नेमकं त्या दिवशी मी खिडकीजवळ बसले त्या दिवशीच पाऊस आलं आणि पावसाचा आनंद खूप घेतले, कारण माझं एकतर हात भिजलेलं होतं, कारण मला तेवढं थंडगार वातावरण लागत होतं. आणि या पावसात आमचे आहो असंच होते, कारण आहोंना पण पाऊस खूप आवडतात आमचे. मग त्यांनी म्हणले पाऊस पुण्याला होतं थोडं होतं, मग नंतरशी माहिती नाही आलाय का काय माहिती नाही, तिथेच गेला तर कळतो. बघा खिडकीमध्ये पण पाऊस दिसत होतं, कारण बाहेरनं पाऊस आतमध्ये पण येत होता. आणि खिडकी वगैरे मी काही बंद केले नाही, कारण आमच्याजवळ ते पुढच्या सीटमध्ये बाळ पण होतं आणि त्या बाळाला खूप क्यूट होता. आणि आताच काही म्हणजे एक वर्षाचा पण नाही, नऊ आठ महिन्याचं होतं वाटतं. आणि तेवढं लहान बाळाला बाळाला घेऊन त्यांनी ट्रेनमध्ये चढले होते. आणि बघा जर म्हणजे थकान वगैरे काही झालं नाही या तरी आम्हाला खूप आनंद झाला, कारण एवढं थंडगार वातावरणामध्ये फिरणं वगैरे कोण हा मुमेंट कधी भेटत नाही लाईफमध्ये, कारण प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये बिझी असतात. त्यानंतर पाणी म्हणजे जवळजवळ पाणी जेव्हा येईल तेव्हा भीती पण वाटत होतं आणि कारण जवळ आलं की आनंदच वेगळा असतो. आणि ह्या बा पाण्याचा वगैरे व्हिडिओ बनवून मी निघाले. आणि नवीन एक फ्रेंड तयार झाला होता, त्याचं नाव होतं वेदांत. आणि त्याला सांगत होते मम्मीला सतू नको, आणि कारण त्यांच्या मम्मीला खूप सतवलं आणि त्याला पण सांगितले सतू नको. त्यानंतर पुढचे जे मुंबईला जाणार होते त्यांची मुलगी माझ्या मांडीवर दिले, कारण त्याला खूप गरम होत होतं, मला बघू वाटलं नाही. त्यांच्या मम्मीला म्हटले दे माझ्या मांडीवर, मी घेऊन बसते खिडकीजवळ. आणि ती मात्र जाईपर्यंत उठलीच नाही. वेदांत म्हटला मी काढतो अ, काकू मी व्हिडिओ काढतो दे म्हणला. मग त्यानंतर मी त्याला मोबाईल दिले आणि त्यानंतर त्यांनी व्हिडिओ बनवला. त्यांनी म्हणत होता आता उठली तर मी व्हिडिओ बंदच करणार. आणि शेवटी म्हणलं त्यांनी नाही उठत बघ तू. मग त्यानंतर ते उठलीच नाही आहे, त्याला जास्त झोप लागलेलं होतं. आणि त्यानंतर जेव्हा जवळजवळ पुणे स्टेशन आलं त्यानंतरच उठली आणि गर्दीला बघून ती घाबरली, म्हणून त्याला मी रिटर्न त्यांच्या मम्मीजवळ दिले होते. आणि त्यांची मम्मीला म्हणत होते तिचं नाव काय, गौरी. आणि गौरी हा नाव खूप सुंदर आहे. तिला म्हणत होते मी घेऊन जाते पुण्याला. त्यानंतर आमच्या अहो ट्रेनमध्ये म्हणजेच पुण्या स्टेशनवरती अगोदरच आले होते. मग त्यांचं वाट पाहून आम्ही पावसाचं वातावरण झालं आणि पाऊस पण आला. त्यांनी म्हणले थोडं थांब, तुला पावसाचा व्हिडिओ बनवायचा ना बनवून घे. मग त्यांनी पण माझे व्हिडिओ फक्त आणि त्यांना पावसाचं म्हणजे व्हिडिओ बनवायचं होतं म्हणून त्यांनी म्हणले बनवून घे. आणि मस्त आम्ही आणि त्यांनी निवांत थांबलो, व्हिडिओ वगैरे बनवलो आणि घरी निघालो.